मोठ्या दरोड्याच्या प्रयत्नातील 7 जणांना अटक, बंदूक तलवारीसह शस्त्र जप्त. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरातील शिरपूर रोडवर दरोड्याच्या प्रयत्नातील दरोडेखोराच्या 7 जणांच्या टोळीला चोपडा पोलिसांनी जेरबंद केलं आहे. अटकेतील सर्व आरोपी हे अट्टल दरोडेखोर असून त्यांच्यात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये दरोड्याचे इतर अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. आरोपींकडून 2 गावठी पिस्तूल, जिवंत काडतूस, मॅगझिन, 2 तलवारी, चारचाकी, रोख रक्कम व मोबाईल असा एकूण 13,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी चोपडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या टोळीची नांदेडमध्ये मोठी दहशत असल्याचं देखील समोर आलं आहे.
सर, काय सांगणार, परत जिल्ह्यातून दरोडा टाकण्यासाठी या ठिकाणी आले, पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलेला आहे चोपडा येथे.
काल रात्री अंदाजे 2:30 वाजता आपलं चोपडा शहर पोलीस यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना त्यांच्या स्टाफला गोपनीय माहिती प्राप्त झालं होतं. गोपनीय माहिती अनुसार 5 ते 6 लोक इथं पर जिल्ह्यातून आलेले आहे आणि इथं दरोडा टाकण्याच्या योजना तयार करून इथं आले. असा गोपनीय माहिती आधारित एक स्विफ्ट डिझायर गाडी होतं उभं होतं आणि त्याच्यासोबत बाहेर 2 माणसं उभं होते. असं 7 लोकांना ताब्यात घेतलं आणि त्यांचं अंगझडती घेतल्यावर त्यांच्याकडनं 2 देशी कट्टे, 10 जिवंत काडतूस, 2 तलवार आणि इतर वस्तू मिळून आलेल्या आहे. सर्व मिळून 13,20,000 रुपयाचं मुद्देमाल त्यांच्याकडनं मिळून आलेलं आहे. आणि ही जे 7 आरोपींचं नाव आहे, एक आहे दिलीप सिंग पवार, हा राहणार आहे नांदेड. दुसरा आहे विक्रम बोरगे, हा संभाजीनगरचा आहे. तिसरा आहे अनिकेत सूर्यवंशी, हा नांदेड जिल्ह्याचा. अमनदीप सिंग राठोड हा नांदेड जिल्ह्याचा. सद्दाम अमीन नांदेड जिल्ह्याचा. अक्षय महाले हा चोपडा जळगाव जिल्ह्याचा आणि जयेश महाजन हा जळगाव जिल्ह्याचा आहे. अशा 7 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे दरोडा करण्याचे प्रयत्न असताना, योजना तयार करत असताना. आणि त्याच्यानंतर म्हणजे हे जे 2 आरोपी आहे, दिलीप सिंग पवार आणि अनिकेत सूर्यवंशी, हे सराईत गुन्हेगार आहे आणि आता त्यांच्यावरती नांदेडमध्ये MPDAचं कारवाई झालं होते. आताच म्हणजे 1 महिन्यापूर्वी तो MPDAच्या कारवाईमधून बाहेर पडलेला आहे. आणि जे संभाजीनगरचे एक आरोपी आहे विक्रम सिंग बोरगे, हा एका दरोडा गुन्ह्यामधला पाहिजे आरोपी आहे. त्यांना संभाजीनगरवाल्यांना कल्पना दिलेला आहे, त्यांनी या आरोपींना वर्ग करून घेतलं.
तर ज्यावेळेस पोलिसांनी जाळाझडती केली त्यावेळेस पोलिसांवर यांनी हल्ला करण्याची माहिती देखील समोर येते.
प्रयत्न करत असताना त्यांना पलापली वगैरे करण्यात आलेला आहे. पोलिसांना काही विशेष काही लागलेलं नाहीये.